jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. विजेचे बिल थकल्यामुळे कनेक्शन कट करण्यास गेलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ केल्याची घटना भोकर येथे घडली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात एका जणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भोकर येथील रमेश मांजाहरी चाबुकसार याने थकीत बिल नऊ हजार नऊशे पन्नास रुपये ही रक्कम न भरल्याने महावितरण कर्मचारी गजेंद्र भानुदास कासार हे कनेक्शन कट करण्यासाठी गेले. यावेळी चाबुकसार यांचा मुलगा प्रकाश चाबुकसार याने कर्मचारी कासार यांना शिवीगाळ करत मारहाण करण्याची धमकी दिली. याबाबत प्रकाश चाबुकसार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभर पीएम सूरज पोर्टलचे उद्घाटन बुधवारी केले. यावेळी त्यांनी देशातील निवडक लाभार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला. त्यात नगर जिल्ह्यातील राळेगण थेरपाळ येथील तरुण शेतकरी नरेश अवचर या उद्योजकाचा समावेश होता. अवचर यांनी शेतातील पाणी गळतीपासून संरक्षण देणारे रबर टेल नावाचे उत्पादन तयार केले होते. याचा फायदा तर शेतकऱ्यांना होईनच असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला. संत निळोबाराय यांची संजीवन समाधी असलेल्या पिंपळनेरच्या पर्यटन विकास क्षेत्राचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू अशी ग्वाही उपजिल्हाधिकारी गणेश राठोड यांनी दिली. पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त बुधवारी सकाळी उपजिल्हाधिकारी गणेश राठोड, वारकरी कोंडिबा आनंदा दरेकर व अलका आनंदा दरेकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. राहुरी तालुक्यातील उमरे येथील दिनांक आठ मार्च रोजी राहुरी पोलीस पथकाने छापा टाकून पाच जणांना मुद्देमालासह अटक केली होती. त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. पथकाने उमरे गावात छापा टाकला. त्यावेळी एका बाभळीच्या झाडाखाली तिरड नावाचा जुगार खेळणाऱ्या पाच जणांना ताब्यात घेतले. रोख रकमेसह जुगाराचे साहित्य जप्त केले. पोलीस शिपाई अंकुश बाळासाहेब भोसले यांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. वांगदरी ग्रामपंचायतीने राबविलेल्या घरकुल प्रकल्पास राज्यातील नाशिक विभागामध्ये अमृत महाआवास अभियान अंतर्गत द्वितीय पुरस्कारासाठी निवड झाली. मंगळवारी नाशिक येथे झालेल्या एका कार्यक्रमात आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार वांगदरी ग्रामपंचायतीस प्रदान करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघाच्या वतीने उत्तर नगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप नेवासा येथे झालेल्या पदग्रहण सोहळ्यात करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेवासा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकराव कर्डक हे होते, तर अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद गुळभिले, राज्य प्रवक्ते प्राध्यापक चंद्रसेन काठोळे, नगर उत्तर जिल्हाध्यक्ष अनिल ताके, तालुका उपाध्यक्ष बद्रीनाथ शिंदे, नेवासा शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप शिंदे, नितीन घस व्यासपीठावर उपस्थित होते. हॉटेल चालकाच्या डोक्यात अज्ञात व्यक्तीने टणक वस्तू मारून खून केल्याची घटना घडली आहे. सदर घटना बुधवारी उघडकीस आली असून या घटनेने नेवासा तालुक्यात खळबळ उडाली आहे. सदरची घटना नेवासा तालुक्यातील करवाडी शिवारातील हॉटेल ओम साई या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या घटनेत बाळासाहेब सदाहरी तुरवर असे मृत्यू झालेल्या हॉटेल चालकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथे गेल्या वर्षापासून बिबट्याची दहशत सुरू आहे. परिसरातील बिबट्याने नवचारी येथील राजेंद्र भिकाजी जावळे व बोडखळ वस्तीवरील दिनकर राधाजी बोडखळ यांच्या वस्तीवरील दोन पाळीव कुत्र्यांचा नुकताच फडशा पाडला. बिबट्याच्या धास्तीमुळे सोनेवाडी पंचक्रोशीत शेतकऱ्यांना शेतकामासाठी रात्री बाहेर निघायचे असेल तर आपला जीव मुठीत घेऊन बाहेर निघावे लागते. जामखेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची कार्यकारिणी येत्या आठ दिवसात जाहीर करण्यात येणार, तसेच विधानसभेची जागाही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच राहणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यापासून रत्नदीप मेडिकल व रिसर्च सेंटरचे अध्यक्ष भास्कर मोरे पसार होता. तो गेल्या सहा दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. बुधवारी रात्री आरोपी डॉक्टर मोरे याला भिगवण येथून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलं असून लवकरच जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.